महत्वाची गोष्ट, कुठल्या दहा बारा बाबी आपल्याला लक्षात ठेवायच्या ऊसाच्या उत्पादनामध्ये. पहिली एक तर जमिनीची तयारी आपल्याला योग्य पद्धतीने ठेव केली पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, सरीतलं अंतर. आपल्याला सरी आपण किती फुटाची पाडणार आहे. आता ट्रॅडिशनल पद्धतीने तुम्ही चार साडेचार फूट पाच फुटापर्यंत सरी पाडत असाल. किती फुटावर आहे? चार फुटावर किती शेतकरी आहेत? हात वर करायचा. चार फुटावरचे, हा हा खाली करा, मी विचारणार. साडेचार वाले किती आहेत? साडेचार वाले तीनच आहेत का? चार पाच, हा पाच फुटावर. हा एवढं सोडून कोण करणार आहे का? हात खाली करा. पाच फूट किती फुटावर? नाही नाही पाच नाही, पाच फूट सोडून कुणाची लागवड आहे का? सहा फूट, सात फूट, आठ फूट काय काय किती फुटावर? साडेपाच आहे. बर, आणि तीन साडेतीन वर आहेत का कोण? बंद झाले का? बंद झाले. बर, आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की सरीचं अंतर आपल्याला माहित पाहिजे. आपण सरीचं अंतर किती ठेवणार आहे, सरीचं अंतर का महत्वाचं आहे पुढे आपण लेक्चरमध्ये बघू. आपल्याला सरीचं अंतर का महत्वाचं आहे आणि सरीचं अंतर जर योग्य पद्धतीने आपल्या शेतामध्ये आपण ठेवलं तर ऊसाचा उतारा कसा वाढतोय, तर ह्यासाठी आपल्याला ते सरीचं अंतर महत्वाचं आहे. योग्य बियाण्याची तसेच ऊसाच्या जातीची निवड करणं गरजेचं आहे. इथं लावलेल्या जवळपास सगळ्या जाती, इथं पाच सहा जाती इथं कारखान्याच्या ह्यांना आणून ठेवलेल्या आहेत. तर ह्यातली कुठली जात चांगली आहे, कुठली लावली पाहिजे, परत पुढे लेक्चरमध्ये आपण बघूया. ऊसामध्ये आळवणी आणि फवारणीचं महत्व काय आहे, का ऊसाला सुरुवातीच्या स्टेजमध्ये आळवणी फवारणी दिली पाहिजे, रोपाची लागवडच ऊसासाठी का केली पाहिजे, ऊसाची कांडी लागवडीला फाटा देऊन आता रोप लागवडीकडे का वळलं पाहिजे शेतकऱ्यांनी, रासायनिक खतांचा समतोल वापर अतिशय महत्वाचा आहे. आपण काय करतो, रासायनिक खतं एकतर दुकानदार सांगेल ती टाकणार, नाही एकतर तुम्हाला जो माहिती आहे ते टाकणार. कोण तर तरुण पोरं सोशल मीडियावर बघतात, ह्यानं जो डोस दिला त्यानं तो डोस दिला, तोच आपल्या शेतात लागू होत नाही. लक्षात घ्या, आपल्याला आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार रासायनिक खतांचा वापर बदलावा लागेल, तर तो वापर कशा पद्धतीने करायचा ही महत्वाची बाब आहे. ऊसाचा जेठा मोडणं का गरजेचं आहे, ऊसाचा जेठा मोडल्यानंतर आपल्याला फायदे काय होतात, संख्या नियोजनामध्ये बाळ बांधणी, मोठी बांधणी, ऊसाचं पाचट काढणे, जीवाणूंचा वापर, पाण्याचं सुयोग्य व्यवस्थापन आणि कीड रोगांचा वापर, एवढ्या सगळ्या महत्वाच्या या दहा पंधरा बाबी लक्षात ठेवून जर आपण ऊसाचं नियोजन संग केलं, ऊसाचं संगोपन केलं तर एका वर्षामध्ये तुमचं ऊसाचं उत्पादन बारा महिन्यामध्ये सत्तर टन कुठंच जाणार नाही. आता पारंपरिक पद्धतीने ऊसाचं उत्पादन घेत आहे, किती टनावर येत आहे? चाळीस टन घेणारे किती शेतकरी आहेत? सगळेच आहेत. हा, पस्तीस, बर चाळीस टन, पन्नास टन, हात वर करायचा. कोण नाही? एक, दोन, तीन, चार, पाच. आणि पन्नासच्या पुढे घेणारे कोण आहे का? पन्नास पेक्षा जास्त? एक, दोन, तीन, चार. किती घेतले तुम्ही? साठ. तुमचं साठ टन, बासष्ट टन. तुमचं साहेब साठ बासष्ट. अजून कोण राहिले का इकडं?
सगळ्यांना दिसतो का मी? पिलरमुळे या जरा इकडे तिकडे जागा करून बसा. तर आपल्याला ऊसाचं उत्पादन जे आहे ते उत्पादन आपल्याला कुठं किती घ्यायचं आहे? आता जास्तीत जास्त तुमच्याकडे धरून चालू आपण साठ टन उत्पादन घेणारे शेतकरी आहेत. आपल्याला त्याच्यात दहा टनाची वाढ करायची आणि जवळपास इथं बसलेल्या प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पादन सत्तर टन आलं पाहिजे, ह्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. या मी सांगितलेल्या तेवढ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमच्या ऊसाचं सत्तर टन उत्पादन आरामात निघेल, काही अडचण येणार नाही. फक्त प्रत्येक गोष्ट केली पाहिजे. राजकारण डोक्यातनं काढून टाका. हा, त्यांना नाही म्हणत मी, हे बसले त्यांना, खाली बसलेल्यांना सांगतोय. शेती करणाऱ्या माणसानं राजकारण डोक्यातनं काढा. राजकारण इलेक्शनच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी फक्त डोक्यात ठेवायचं, कोणाला मतदान द्यायचंय. परत आयुष्य परत पाच वर्ष राजकारणात नाव काढायचं नाही, ऊसाची शेती करायची आपल्याला व्यवस्थित, बरोबर आहे का नाही? उत्पादन सत्तर टन आलं तर पैसा कोणाला मिळणार आहे? तुमच्याच खिशात जाणार आहे पैसा. त्यासाठी आपल्याला काम करायचं. ए बाळा, तू माझ्याकडे बघ इकडे, मी हात सांगितलं की करायचं नाही तर ते मी बसतो तिथं. हा घे पुढे घे.